महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. या परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी यंदा विविध भरारी पथकांसोबत झूम ॲपद्वारे विद्यार्थ्यांवर वॉच ठेवला जाणार आहे. धुळे जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांच्यासह शिक्षणाधिकारी मनीष पवार हे एकाच वेळी परीक्षा केंद्रांवर लक्ष ठेवून आहेत. जिल्हा परिषदेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये ही परीक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. तसेच परीक्षा केंद्रांवर देखील ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून चित्रीकरण केलं जात आहे.
नमस्कार. आजपासून सर्वत्र बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि धुळे जिल्ह्यातही सत्तेचाळीस परीक्षा केंद्रावर चोवीस हजार पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थी या परीक्षेला बसत आहेत. कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी राज्य शासनाच्या आपल्याला सर्वत्र सूचना आहेत. माननीय मुख्य सचिव मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. तसेच जिल्हास्तरीय बैठक ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या देखरेखीखाली आपण सर्व परीक्षा केंद्रावर यावेळेस झूम तंत्रज्ञानाचा वापर करून परीक्षा राबवतो आहे. यामध्ये आपल्याला महसूल पथक, पोलीस पथक, शिक्षण विभाग पथक आणि बोर्डाचे पथक आहेच. त्याशिवाय या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं आम्हाला जिल्हास्तरीय एका ठिकाणी बसून सेंट्रलाइज पद्धतीने इन कॅमेरा ऑनलाईन रेकॉर्डिंगद्वारे सर्व चोवीस हजार पाचशे मुलांचं कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश एवढाच आहे की खरोखर प्रामाणिकपणे मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि गैरप्रकारचा अवलंबन करू नये यासाठी अवेअरनेस आणि एन्श्युअर करणं. तसेच कॉपीमुक्त अभियान करताना दीड महिना जवळपास परीक्षा चालते, त्यामुळे सर्व प्रशासकीय मनुष्यबळ एवढा पूर्ण वेळ देणं श दररोज शक्य होत नाही. या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं आपल्याला कमी मनुष्यबळामध्ये आणि कोणताही अतिरिक्त शासकीय खर्च न होता शंभर टक्के पारदर्शकता आपल्याला एन्श्युअर करायला सोपं झालेलं आहे.
दरम्यान दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्या यासाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयाला धुळे शहरातून संमिश्र असा प्रतिसाद बघायला मिळतोय. परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्या म्हणून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या या निर्णयाचं काही जणांकडून स्वागत केलं जात आहे, तर काही जणांनी चीनी ॲपद्वारे चित्रीकरण करण्याची परवानगी मुख्याधिकाऱ्यांनी दिल्यानं यावर आक्षेप व्यक्त करत हा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे तालुक्यातील वरखेडी येथील कामगार अंमळनेर या ठिकाणी स्टाईल काम करण्यासाठी जात होता. यावेळी तीन तरुणांच्या मोटरसायकलला रेतीनं भरलेल्या डंपरनं जोरदार धडक दिली आणि यामध्ये अनिल कुंभार याचा जागीच मृत्यू झाला असून सोपान पाटील आणि करण भील या दोघांना जबर मार लागल्यानं त्यांची प्रकृती गंभीर असल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान घटनास्थळी असलेल्या स्थानिक नागरिकांनी दोघाही जखमींना धुळे जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन तसेच तालुका पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सूत्र हाती घेतली आहेत. दरम्यान या प्रकरणी पुढील कारवाई धुळे तालुका पोलिसांकडून केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे तालुक्यातील देऊर येथील मूळ रहिवासी असलेला आणि मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला यश देवरे हा तरुण ओमानच्या सागरात बेपत्ता झाला असून तब्बल बारा दिवस उलटून देखील त्याचा शोध लागला नसल्यानं त्याच्या कुटुंबियांकडून चिंता व्यक्त केली जाते. धुळ्यातील देऊर येथील यश अविनाश देवरे हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये असून ठाणे येथील स्वराज सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये तो ओ एस पदावर कार्यरत आहे. तो सौदी अरेबियातील ओमन या ठिकाणी गेला असताना अठ्ठावीस जानेवारीला त्याचे आणि कुटुंबियांचे शेवटचे बोलणे झाले. मात्र त्यानंतर त्याच्याशी कुटुंबियांचा कोणताही संपर्क झाला नाही. तसेच एकोणतीस जानेवारीला दुपारी दोन वाजेला संबंधित जहाज कंपनीने देवरे कुटुंबियांशी संपर्क साधून यश चालत्या जहाजातून पाय घसरून पडून समुद्रात बेपत्ता झाल्याची माहिती दिली. मात्र तब्बल बारा दिवस उलटून देखील अद्यापही यशचा शोध लागला नसून कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली आहे. तर याबाबत ठाणे येथील नौपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यशच्या निकटवर्तीयांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेत सदर घडलेल्या प्रकाराबाबत माहिती देत यशच्या शोधाबद्दल तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी अविनाश गोरख देवरे, यश अविनाश देवरेचा वडील. माझा मुलगा मर्चंट नेव्हीमध्ये सर्व्हिसला गेला होता अठ्ठावीस जुलैला मुंबईहून. तर चार जुलै त्याचा सात महिन्यापासून तिथं जॉईनिंग होता नेव्हीमध्ये. तर त्याला त्याचा फोन कायम यायचा आम्हाला. अठ्ठावीस तारखेला त्याचा फोन आला, अठ्ठावीस जानेवारीला आम्हाला. त्याच्यानंतर तीस तारखेला कंपनीकडनं मुंबईच्या ऑफिसमधून आम्हाला फोन आला की तुमचा पोरगा मिसिंग आहे. तर त्याच्यानंतर ते कंपनीवाल्यांशी आम्ही कॉन्टॅक्ट करतो आहे, माझा मोठा मुलगा बी कॉन्टॅक्ट करतो आहे, पण ते आम्हाला व्यवस्थित उत्तर देत नाही. तर काय झालं ते समजायला मार्ग नाही आम्हाला. तर मीडिया काही आपले मुख्यमंत्री सर्वांनी आम्हाला मदत करावी आणि काय आहे त्याचा आम्हाला निर्णय द्यावा. त्याच्याशी काय झालं, नेमकं काय घडलं ते आम्हाला समजावा समजायला पाहिजे बस.
तुम्हाला काय नेमका संशय वाटतोय किंवा काय तुमची शंका आहे का तुमच्या मनात?
आमच्या मनात एकच आहे की सर्व तिथले मोठे मोठे पाकिस्तानी हे त्यांचे कॅप्टन वगैरे त्यांच्याबद्दल काहीतरी आम्हाला शंका आहे, तीही चौकशी करावी. सर्वांचा आम्हाला हे आहे.
यश देवरे याच्या कुटुंबियांनी कंपनीसोबत संपर्क साधला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. तसेच गेल्या काही दिवसांपासून संपर्क क्रमांक देखील बंद करण्यात आलाय. यामुळे गेल्या आठवड्यापासून देवरे कुटुंबीय नातलग आणि त्यांचे निकटवर्तीय यशच्या शोधात असून एम टी अथेना वन हे जहाज ओमानहून गुजरातच्या अलंग या ठिकाणी या आठवड्यात येणार होतं. मात्र हे जहाज किती वाजेला येईल याची माहिती यंत्रणेकडून दिली जात नसल्याची देवरे कुटुंबियांनी तक्रार केली आहे.
मी रितेश तानाजी ठाकूर, देऊरगावातील रहिवासी, अविनाश देवरे यांचा मी मित्र आहे. अजय आता हे फार गरीब कुटुंबातून आहेत आणि पोराचं काहीतरी परिस्थिती आपल्या परिवाराची बदलेल म्हणून त्यांनी मर्चंट नेव्हीमध्ये त्या पोराच्या साठी प्रयत्न करून त्याला नोकरीस लावले. तिथला सदर एजंट जो सूर्यवंशी आहे त्यांनी चांगली चांगली आश्वासनं देऊन त्याला तिथं नियुक्त केले. त्यानंतर आम्ही ज्या प्रकारे तपास करत आहोत किंवा ज्या प्रकारे आम्ही फॉलोअप घेत आहोत सदर प्रकरणाचा, त्यानुसार आम्ही निवेदनं दिली. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आद देवेंद्र फडणवीसजी, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दिले. त्यानंतर आम त्यांचे ओ एस डी त्यांच्याशी माझी मिटिंग झाली आणि त्या मिटिंग दरम्यान त्यांनी सांगितले की जे डी सी पी साहेब आहेत बोरसे साहेब त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि जे विनय महाजन म्हणून पी आय आहेत तिथं जी उत्तरं होती उडवाउडवीची, आता शासनाने त्याची दखल घेत आता उत्तरे आम्हाला चांगली मिळायला लागली आहेत. आणि त्यानुसार लक्षात आले की काही दिवसापूर्वी काही प्रकार घडलेला आहे, तो चुकीचा आहे. तिथं ते इंटरनॅशनल जहाज होतं आणि त्याच्यावर जवळजवळ बऱ्यापैकी पाकिस्तानी मुलं होते, बऱ्यापैकी ओमानचे मुलं होते, नंतर सिरियाची मुलं होते, जवळजवळ मुस्लिम राष्ट्रातली ती मुलं होती. आम्हाला ते म्हणायचं नाही, पण झालेला प्रकार वास्तवता माहीत पडावी, मुलाला सोबत झालेलं काय आहे. आणि तिथं जेव्हा आम्ही नौपाडा पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर विनय सॉरी महाजन पी आय आहेत, विनय महाजन म्हणून पी आय आहेत, त्या साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा प्रकार ओमानला घडलेला आहे, पण त्याची जी आम्ही जे मुलाला सोडलेलं होतं ती जी कंपनी आहे ती नौपाडा क्षेत्रात आहे, आम्ही मुलाला तिथं सोडलेलं होतं, त्यामुळे मुलगा आम्हाला तिथंच हवा आहे आणि त्याच कंपनीने तो आणून द्यावा अशी आमची सगळ्यांची, त्याच्या आई वडिलांची आणि सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे. आणि यानुसार पूर्ण गावामध्ये हा जल्लोष पसरलेला आहे. जवळजवळ बऱ्याचशा महिलांनी याच्यासाठी उपवास ठेवलेले आहेत, बऱ्याचशा महिला याच्यासाठी प्रार्थना करत आहेत. त्यामुळे शासनाने याची प्रदीर्घप्रमाणे दखल घ्यावी आणि याच्यातून चांगल्या प्रकारे काहीतरी निर्णय त्यांना द्यावा, झालेला प्रकार तरी यांना कळू द्यावा. का शा गावाला तेच म्हणणं आहे की गावकऱ्यांचं की झालेला प्रकार कळू द्यावा. आदरणीय मुख्यमंत्री महोदय याचा शंभर टक्के फॉलोअप घेतील असे आम्हाला हे आहे. त्यानंतर ओ एस डीने लगेच तात्काळ तिथं फोन लावलेला आहे, आमच्यासमोर लगेच वार्तालाप झालेला आहे, पण झालेला प्रकार अजूनसुद्धा व्यवस्थित उघडकीस आलेला नाही. त्यामुळे माझी आणि आमच्या गावकऱ्यांची, देऊरवासियांची सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर हा जो झालेला प्रकार आहे, घडलेला काहीही असेल पण त्याची वास्तवता आमच्या लक्षात आणून द्यावी आणि गावकऱ्यांचं समाधान करावं, हीच आमची शेवटची इच्छा आहे.
तर दुसरीकडे सव्वीस जानेवारीला यश देवरे आणि त्याच्यासोबतच्या काही सहकाऱ्यांनी प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज फडकवला होता. यावेळी त्या ठिकाणी झालेल्या वादातून सदर प्रकार घडला असल्याचा संशय तथा गंभीर आरोप यश देवरे याच्या भावानं व्यक्त केलाय.
माझं नाव नयन अविनाश देवरे. मी यश अविनाश देवरेचा मोठा भाऊ. अ, माझं शेवटचं बोलणं यशसोबत सत्तावीस तारखेला झालेलं. अ, यश अ, अ, नॉर्मलपणे रोजसारखं बोलत होता, बट त्याने मला एक सांगितलं की सव्वीस तारखेला आम्ही तिकडं स स ध ध्वजावरण वंदनचा कार्यक्रम केलेला. तर तिथं आम्हाला त्यांनी अ, थोडं मनाई केलेली की नका करा म्हणून, नका सेलिब्रेट करा. पण आम्ही आमच्या इच्छेने, आम्ही इंडियन असल्यामुळे आम्ही ते अ, तिथं कार्यक्रम साजरा केला. तर आम्हाला अशी शंका आहे की तिथं जे पण अ, अ, पाकिस्तानी क्रू असेल किंवा ते त्यांचे जे काही वरिष्ठ अधिकारी असतील, आम्हाला त्यांच्यावर शंका आहे. आणि महाराष्ट्र शासनाने आणि माजी अ, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडनं एवढं नम्र विनंती आहे की यांच्यावर कडक कारवाई क केली जायला पाहिजे आणि जे काही खरं आहे ते आम्हाला समजलं पाहिजे. हीच आमची नम्र विनंती आहे.
यश देवरे हा बेपत्ता झाल्याची माहिती मिळाल्यापासून त्याच्या कुटुंबियांमध्ये मोठ्या प्रमाणावर चिंतेचं वातावरण पसरलंय. त्याच्या आई आणि वडिलांना अश्रू अनावर झालेत. तर दुसरीकडे यशच्या आईने राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे लाडक्या बहिणीच्या पदरात तिचा मुलगा घालावा अशी आर्तसाद घातली आहे.
मी एवढंच सांगते, माझे मोठे भाऊ एकनाथ शिंदे आणि माझे दोन नंबरचे भाऊ, दोघे भावांना एक विनंती करते, एका लहान बहिणीसाठी मुलाची मदत करा माझी. माझा मुलगा अठ्ठावीस तारखेपासून माझ्याशी बोललेला नाही आहे दादा. दादा, एक बहीण तुमच्यासाठी भीक मागते, फक्त मला काहीच नको, माझा मुलगा माझ्या पदरात टाका, एवढीच मी विनंती मागते. एकनाथ दादा, मी तेवढीच भीक मागते, मला काही नको दादा, मला काही नको. एका बहिणीसाठी फक्त पोरगा पाहिजे. माझ्या पोराचा आवाज अठ्ठावीस तारखेपासून मम्मा हा आवाज ऐकला नाहीये, म्हणून माझ्या पदरात तेवढा आवाज द्या. माझा मुलगा जसा आहे तसा परत आणा ना दादा. एक बहीण तुमच्यासाठी भीक मागते दादा, एक लहान बहीण तुमच्यासाठी पदर पसरवते, मदत कराला. माझ्या मुलाला बारा दिवसापासून मी आवाज ऐकला नाहीये हो दादा. माझ्या मुलाला लवकरात लवकर आणा तुम्ही, मी वाट बघते. आणि दादा, मी माझ्या मुलासाठी एकदम पॉझिटिव्ह आहे.
दरम्यान तब्बल बारा दिवस उलटून देखील यश देवरेचा पत्ता लागत नसल्यानं त्याच्या कुटुंबियांसह ग्रामस्थांकडून देखील त्याचा शोध घेण्याची मागणी शासनाकडे केली जाते. प्रशासन, शासन या प्रकरणी आता काय भूमिका घेणार हे बघणं आता यामुळे आणखीनच महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबच्या लोकांना लाच देऊन आपली सुटका करून घेत होते. याचबरोबर आंबेडकरांना ब्राह्मणांनी दत्तक घेतलं होतं असं आक्षेपार्ह वक्तव्य जाहीरपणे केलं. त्याच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर राहुल सोलापूरकर याच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी धुळे जिल्हा पुरोगामी विचार मंचच्या वतीनं धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय.
सध्या देशात बी जे पीचं सरकार केंद्र व राज्यात असल्याने मनुवादी प्रवृत्ती उफाळून येत आहेत. या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना बोलण्यासाठी सरकारनेच प्रेरित केलेलं आहे आणि त्यांना प्रोत्साहन पाठिंबा देऊन बोलण्या महापुरुषांच्या प्रतिमा, त्यांच्या विटंबना करणे, त्यांचं व्यक्तिमत्वाला हीन भावनेने द्वेषपूर्णरित्या त्यांना बदनाम करण्याचं काम असं चालू आहे. यापूर्वी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी हा मनुष्य महापुरुषांच्या बाबतीत असंच वाद वादग्रस्त वक्तव्य करत होते. त्यानंतर दे खुद्द महाराष्ट्राचे राज्यपालांनी सुद्धा शिवाजी महाराजांच्या बाबतीत वक्तव्य केलं होतं. आणि आता एक तो माथेफिरू राहुल सोलापूरकर म्हणून एक स्वतःला प्रख्यातीमध्ये ठेवण्यासाठी आणि शासकीय म्हणजे सत्ताधारी पक्षाला खुश करण्यासाठी महापुरुषांच्या बाबतीत अवमानकारक बदनामीकारक वक्तव्य करत आहे. आठ दिवसापूर्वी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल वक्तव्य केलं की शिवाजी महाराज हे काही सु आग्र्याहून सुटका करताना औरंगजेबाच्या सेवकांना लाच देऊन सुटका करून घेतली होती, असं त्यांच्या पराक्रमाला त्यांच्या शौर्याला बदनाम करण्याचं काम केलं. तसंच परवा आठ तारखेला सोलापूरकर यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब घट आंबेडकर जे यांनी या देशाला सर्वोत्तम जगाची अशी सर्वोत्तम घटना दिली त्यांच्या बाबतीत असं वक्तव्य केलं की भीमराव आंबेडकर यांना बामरा ब्राह्मणाने दत्तक घेतलं होतं. म्हणजे त्यांनी ज्या हाल अपेष्टेमध्ये कष्टाने जीवन जगलं, कुणाचाही सहारा नव्हता, त्यावेळी शा सयाजीराव गायकवाड महाराज व शाहू महाराज यांनी जे त्यांना मदत केली याच्या व्यतिरिक्त मदत नव्हती, परंतु ब्राह्मणाने दत्तक घेतलं म्हणजे शिव बाबासाहेबांचं सुद्धा त्यांची नैतिकता हनन करण्याचा प्रयत्न आहे. अशा व्यक्तीवर दे देशामध्ये रासुका अंतर्गत कारवाई करावी, जेणेकरून कायदा सुव्यवस्था बिघडू नये आणि शांतता अबाधित राहावी, जनतेच्या सुरक्षेची हमी म्हणून त्याच्यावर कायदा सुव्यवस्था भंग होणार नाही या दृष्टिकोनातून रासुकामध्ये कारवाई करावी, त्याचे भाषणांवर, त्यांच्या सभांवर, इतर वक्तव्यावर बंदी आणावी म्हणून आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी समविचारी पक्ष संघटनेचे लोक उपस्थित आहोत.
दरम्यान याचबरोबर त्याची भाषणं, सभा आणि मुलाखतींवर बंदी आणण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली असून राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी, देशात सामाजिक उद्रेक वाढवून जनतेच्या सुरक्षेला धोका पोहोचवण्यासाठी मनुवादी विचारांनी प्रेरित होऊन हेतुपुरस्कृतपणे स्वतःची प्रसिद्धी वाढवण्यासाठी राहुल सोलापूरकरने हे वक्तव्य केलं असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
दहावी बारावीच्या परीक्षा नुकत्याच सुरू झाल्यात. या परीक्षेच्या काही दिवस आधीच धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी झूम ॲपद्वारे परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षक यांना परीक्षा केंद्रावर शूटिंग करण्याचे आदेश दिले. मात्र चीनी ॲपद्वारे परीक्षा केंद्रावर शूटिंग करण्याचा हा निर्णय अयोग्य असून शासनानं असा कोणताही निर्देश पारित केला नसताना धुळे जिल्हा प्रशासन विद्यार्थ्यांवर हा निर्णय का लादत आहे? या मोबाईलद्वारे शूटिंग करत असताना पर्यवेक्षकांचं केंद्रावरील लक्ष विचलित होईल आणि याची संधी कॉफी बहादूर साधतील. याचबरोबर शिक्षकांना याबाबत कोणतंही प्रशिक्षण देण्यात आलं नसून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेला हा आदेश संभ्रम आणि पर्यवेक्षकांमध्ये तसेच विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण करणार असल्याचा आरोप करत धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलंय.
युवा सेनेच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जे काही दहावी बारावीचे आता बोर्डाचे पेपर होणार आहेत, त्यात त्यांनी अत्यंत जाचक अट टाकलेली आहे. ती म्हणजे झूम ॲपद्वारे विद्यार्थ्यांना आपल्याला तुम्ही तिथं पेपर द्यायचा आहे विद्यार्थ्यांनी, तर ते झूम ॲपच्या जी काही द्वारे पेपर त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर विद्यार्थी अत्यंत तणावात आलेले आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या अफवा त्या ठिकाणी उठवले जात आहेत की तुम्ही मागं जरी बघितलं तर तुम्हाला डिपार करण्यात येईल. तसेच कोणत्या शिक्षकांना ते झूम झूम ॲप कसं चालवायचं, ते कसं लावायचं, कोणतं प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं गेलेलं नाही आहे आणि कोणत्या शिक्षकांना प्रशिक्षण दिलं गेलं नाही, त्याच्यामुळे ते झूम ॲप लावतील तर विद्यार्थ्यांना पेपर देतील, त्यांच्यावर लक्ष ठेवतील आणि विद्यार्थीही तणावामध्ये आहे की जर कधी त्या झूम ॲप लावला तर पहिले दहावी बारावीचे पोरं सोळा सतरा वर्षाचे असतात आणि त्यांना अत्यंत त्या परीक्षांचं ताण आणि टेन्शन आलेलं असतं. अशाच परिस्थितीमध्ये हा झूम ॲपचा निर्णय जर कधी प्रशासनाने मागं घेतला नाही, तसंच महाराष्ट्र राज्य शासनाने जे काही निर्देश दिलेले आहे कॉपीमुक्त परीक्षा व्हावी, त्यात कोणत्याही निर्देशात असं झूम ॲपद्वारे मीटिंग झूम ॲपद्वारे तुम्ही पेपर घ्या असं लिहिलेलं नसताना फक्त केवळ धुळे जिल्ह्यातच तो का राबवला जात आहे, त्याच्या मागं का असं एवढं ते चिनी ॲप आहे झूम ॲप आणि या चिनी ॲपचा व्याप वापर करण्याचा निर्देश प्रशासनाने का दिला, याचा लवकर तो निर्णय मागं घ्यावा असं आम्ही आज त्या आशयाचं पत्र आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान या ॲपमुळे विद्यार्थ्यांचा डाटा, माहिती सुरक्षिततेची जबाबदारी नेमकं कोण घेणार, या माहितीचा गैरवापर झाल्यास याला जबाबदार कोण, यांसह विविध प्रश्न उपस्थित करत लवकरात लवकर हा निर्णय मागे घेण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यामुळे आता प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. माता रमाई यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त धुळे जिल्ह्यासह शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर विविध समाजोपयोगी कार्यक्रम पार पडले. याच पार्श्वभूमीवर धुळ्यातील संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान तसेच श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य रोग निदान व औषधोपचार शिबिर धुळ्यातील साक्री रोड या ठिकाणी पार पडलं. या शिबिरामध्ये मधुमेह, अस्थिरोग, बालरोग, हृदयरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग यांसह विविध रोगांवर निःशुल्कपणे तपासण्या करण्याबरोबरच औषधोपचार करण्यात आले असून शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर प्रीती बहाने. या ठिकाणी श्रावस्ती बुद्धविहार याचं बांधकाम सुरू आहे आणि या परिसरामध्ये म्हणजेच राजरत्न हाऊसिंग सोसायटीच्या ठिकाणी राजमाता त्यागमूर्ती रमाई जयंती यांच्या निमित्ताने त्या औचित्याने एक मोफत रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्या रमाईने अतिशय आपल्या मुलांचा त्याग केला, उपचार त्यांना मिळालं नाही आणि त्या मुलांचं निधन झालं, तेच एक मनामध्ये ठेवून आपण आपल्या समाजातील गरीब लोकांपर्यंत त्यांना उपचार प्राप्त व्हावा आणि कमी पैशामध्ये त्यांचं निदान व्हावं यासाठी हे उपचार कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. सातत्याने श्रावस्ती बुद्धविहार वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती आणि लोकांपर्यंत त्याचा उप-, फायदा कसा होईल या पद्धतीने कार्यक्रम घेत असतो. मागच्या वर्षी आम्ही महिलांचा सत्कार आणि कष्टकरी महिलांना साडी वाटप केलं होतं. यावर्षी भव्य निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियान आणि श्रावस्ती बुद्धविहार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा शिबिराचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर सर्वांना या शिबिरामध्ये आम्ही आमच्या वतीने शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
दरम्यान या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरासाठी अनेक प्रख्यात डॉक्टरांनी सहभाग घेत नागरिकांच्या समस्या आणि आजारांबाबत त्यांना मार्गदर्शन करून औषधोपचार दिले. या शिबिरादरम्यान चाचणी केल्यानंतर आजाराचं निदान झालेल्या रुग्णांना औषधोपचार मोफत देण्यात आला. यावेळी धुळेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिबिरामध्ये सहभाग घेतल्याचं बघायला मिळालं.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्युज, धुळे.